वो मामा छ काय बोला हे लिहा.
आश्चर्यचकित गोष्ट आहे की ह्या बोरमधून आपोआप पाणी बाहेर निघत आहे.
दुष्काळग्रस्त म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सोलापूर जिल्ह्यात यंदा अतिवृष्टीमुळे पूरस्थिती निर्माण झाली असून दक्षिण सोलापूर तालुक्यातील मद्रे गावात घडलेली ही घटना खरंच एक चमत्कारासारखी वाटतीये.
मोटर नाही, काय नाही, पाणी ऑटोमॅटिक पडत होते.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील मद्रे गाव हे गाव सीना नदीच्या खोऱ्यात आहे, जिथे अतिवृष्टीमुळे पाण्याची पातळी वाढली आहे. गेल्या 2 दिवसात सुमारे 25-26 सप्टेंबर 2025 रोजी बंद पडलेल्या बोरवेल हँडपंपमधून आपोआप पाणी बाहेर पडत आहेत. शेतकऱ्यांनी हजारो लाखो रुपये खर्च करून बोर मारलं, पण पाणी येत नव्हतं. आता मात्र पुरामुळे भूजल पातळी वाढल्याने हा चमत्कार घडलाय. हे दृश्य पाहण्यासाठी बाहेरून लोक येत आहेत.
माझं नाव हुसेन करीम पटेल, राहणार मी मद्र्याचा आहे, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. अतिवृष्टीचा पाऊस झाल्यामुळं आश्चर्यचकित गोष्ट आहे की ह्या बोरमधून आपोआप पाणी बाहेर निघत आहे. गेल्या मी जसं जन्मलो असं आतापर्यंत हे असलं कधी आम्ही बघितलेलं नाही. हे दृश्य बघण्यासारखं आहे की बोर बंद असतानाही ऑटोमॅटिक पाणी बाहेर निघत आहे. हा.
किती मद्रे गावात सध्या जवळच गाव शिंदखेडमध्ये महापूर आलेला आहे.
महापूर.
मद्रे गावची परिस्थिती कशी आहे?
मद्रेगावचे लोक सध्या आता शिंदखेडच्या नागरिकासाठी जेवण, खाणं पिणं, का तर पूरग्रस्त गाव आहे सिंदखेड, तरी मद्रेगावचे पूर्ण ग्रामस्थांच्या वतीने त्यांना जेवण, अन्न पुरवठा म्हणा किंवा पाणी, परत जे लागणारे असं वस्तू त्यांना पांघरण्यासाठी म्हणा, पूर्ण घरं उद्ध्वस्त झालेले आहेत पाण्यामुळं.
म्हणजे एक जवळचं गाव असल्यामुळं.
हा, शेजार धर्म म्हणून आपण ते हे करत आहे, त्यांना मदत करत आहे.
मद्र्याची काय परिस्थिती, पूर काय?
नाही, मद्र्याला एक आमच्या वड्याला बी आलेलं होतं पूर, पण असं काय कोणाला असं नुकसान कुठलं झालेलं नाहीये. शेतकऱ्यांचं फक्त नुकसान झालेलं आहे त्याच्यामध्ये.
सोलापूर हा दुष्काळी जिल्हा आहे, पण 2025 मध्ये पावसाने रेकॉर्ड तोडले आहेत. सीना नदीत 2 लाख क्युसेक पाण्याचा विसर्ग झालाय, ज्यामुळे दक्षिण सोलापुरात पूर आलाय. उभे पीक, कापूस, सोयाबीन पाण्यात बुडाले आहेत. शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालंय. शिंदखेड गाव पूर्णपणे पाण्याखाली गेलाय. 1000 ते 1500 ग्रामस्थ अजूनही या ठिकाणी अडकले आहेत. प्रशासनाने NDRFची आणि स्थानिक बचाव पथक पाठवले आहे, पण अनेक शेतकरी घरीच अडकले आहेत. लवकरात लवकर पंचनामे आणि नुकसान भरपाई दक्षिण सोलापुरामधील शेतकऱ्यांनी प्रशासनाला हाक दिली आहे. काही ठिकाणी जसे मद्रे गावात पुरामुळे भूजल पातळी वाढली आणि जुने बोर पुन्हा कार्यरत झाले. हे भविष्यात पिण्याच्या पाण्याची सोय करू शकतं. मात्र शेतकऱ्यांनी या पूरग्रस्तामुळे हवालदिल झाला असून लवकरात लवकर पंचनामे करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
हे अतिवृष्टी झाल्यामुळं पाऊस भरपूर पाणी आलेलं आहे, वरून पाणी आलेलं आहे, साधं शेत भरून पाणी आहे. मोटर नाही काय नाही, पाणी ऑटोमॅटिक पडायला आहे. पाऊस भरपूर आहे, 3-4 दिवस झाला सलग पाऊस असल्यामुळं भरपूर पाणी आलंय. भरपूर पाणी आल्यामुळे ते पाणी आपण बोरमधून आपण आपोआप पाणी व्हायला लागले, शेत भरून पाणी आहे आज सध्या.
आता वय काय आजोबा तुमचं?
माझं वय आता 70 आहे.
70 वर्ष आहे.
हो.
कधी पाहिलं होतं का असं पाऊस?
कधीच नाही पाहिलं मी आजपर्यंत.
काय काय शेत तुमचं आहे का पाठीमागचं शेत?
हा, माझंच आहे, पाठीमागचं शेत माझंच आहे.
किती एकर शेत आहे?
हे 4.5 एकर शेत आहे.
काय काय आहे शेतामध्ये आता?
आता सध्या उडीला 1.5 एकर आहे आणि कांदा 1 एकर आहे, ऊस आणि ऊस 1.5 एकर आहे.
हा, काय पंचनामे वगैरे झालेले आहेत का?
काय नाही झाले पण.
नाही झाले. कोण आले नाही इकडे अधिकारी?
नाही आले कोण.
ओ मामा सगळे बोला हे लिहा रे वर बाईक लेके. 2025 या अतिवृष्टीमुळे दक्षिण सोलापुरातील बोरवेलला आपोआप पाण्याची पातळी वाढल्याने बोरवेलमधून पाणी येत आहे. कडी नाही.